नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बराच वेळा असा प्रश्न पडतो का घरात भाजीला काहीच राहत नाही, अशा वेळेस काय भाजी करायची? तर खूप मोठा प्रश्न आहे हा, प्रत्येक गृहिणीला पडत असतो. तर चला आज मी ना तुम्हाला अशीच एक Navin recipe दाखवणार आहे का घरात भाजीला काहीच नसलं ना तर त्यावेळेस काय भाजी करायची. तर त्यासाठी ना मी मोठे दोन कांदे कापून घेतले, ते चांगले भाजून घेतले त्याचा कलर बदलेपर्यंत. त्यानंतर आहे ना खोबरं घेतलंय, खोबरं सुकं खोबरं घेतलंय, तुम्ही ओलं खोबरं घेतलं ना तरी चालेल, ते पण चांगलं भाजून घेतलंय. त्यानंतर लसूण आणि अद्रक घेतलंय, ते पण भाजून घेतलंय. एकदम बेसिक मसाल्यांमध्ये आपण ही भाजी करणार आहे, जास्तीचे काही मसाले नाही. बघा कांदा, खोबरं आणि लसूण, अद्रक आणि कढीपत्ता एवढंच आहे. माझ्याकडं कोथिंबीरसुद्धा नाही आहे, पण भाजी ना इतकी छान होते तर बस. तर आता आपण हे ना सगळं वाटून घेऊ मिक्सरमधून. तर मस्त अशी पेस्ट करून घ्यायची, पाणी टाकून वाटायचं आहे. तर बघा मस्त अशी पेस्ट वाटून घेतली आपण. आता हा मसाला आहे ना तळून घेऊ. तर त्यासाठी ना कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये ना थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे, म्हणजे ना तेल जास्त असलं ना भाजी थोडी छान लागते, कारण मसाल्याची भाजी करणार आहे ना आपण, त्यामुळे ना तिला भा तेल थोडं जास्त टाकायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे, कढीपत्ता चांगला तळून झाला. त्यानंतर आता आपण वाटण केलेलं मसाला टाकला आहे. पूर्ण मसाला चांगला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे काळं तिखट टाकलं आहे, थोडासा गोडा मसाला टाकला आहे, दोन चमचे धना पावडर टाकली आहे. तर एवढे मसाले ना चांगले मिक्स करून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत आहे ना तळून घ्यायचे. यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून मसाले परत तळून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला करपू नये म्हणून. आणि त्यानंतर पाणी आटलं म्हणजे पाण्याला चांगली मस्त अशी तरी आली की त्यानंतर आपला परत पाणी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण टाकायचं. हे गरम पाणी करून टाकलं आहे मी, गरम पाण्याने चव छान येते भाजीला, त्यामुळे ना गरम पाणीच टाकायचं. तर आता मस्त आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढी ग्रेव्ही धरायची.
तर मी ना एक ग्लासभर पाणी अजून टाकलं आहे, म्हणजे मला ना पाणी थोडंसं कमी वाटलं ना, त्यामुळं मी एक ग्लास पाणी ध टाकलं आहे, म्हणजे आपली भाजी शिजायला पण पाणी लागेल ना, त्यामुळं आता येईल ना आपण चांगली उकळी येऊ देऊ रश्श्याला. तोपर्यंत इकडं एक वाटी भरून मी बेसन पीठ घेतलं आहे. तर ह्या बेसन पिठामध्ये ना आपले बेसिक मसाले टाकायचे. तर पाव चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट टाकायचं आणि किंचितसं काळा मसाला टाकायचा आहे, म्हणजे चव छान येते काळ्या मसाल्याने. आणि धना पावडर पण टाकायची थोडीशी. तर एवढे मसाले टाकले. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर ही भाजी ना खूप सोपी आहे आणि एकदम साधी सिंपल आहे. भाजीला जास्त वेळ नाही लागत आणि खायला पण खूप छान आहे. घरात भाजी जर नसली ना हा ही भाजी ना तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एकदम साध्या सिंपल रेसिपी आहे, ज्या घरातलंच सामान आहे, आपण काही बाजारातून काही विकत आणलेलं नाही आहे. हे बेसिक मसाले आपल्या घरात तर राहताच ना, तर ह्याच मसाल्यांमधून आपण खूप छान अशी मस्त टेस्टी भाजी बनवू शकतो. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली ती. तर मस्त असा घट्ट गोळा मळून घेतला आहे मी. आणि बेसन थोडंसं चिवट राहतं ना, त्यामुळं थोडंसं हाताला तेल लावायचं, म्हणजे चि चिटकणार नाही. तर आता शेव काढायचा सोऱ्या घेतला आहे, त्यामध्ये मी ते पीठ का टाकलं आणि आता आपण जो रस्सा केला आहे ना भाजीचा, त्या रस्स्यामध्ये ना आपल्याला शेव काढून घ्यायची.
तर तुम्हाला सांगते ना, जी आपण शेव काढतो ना पिठाची, तर आपली भाजीला जी गरम वाफ आली येत असते ना ती हाताला हातावर बसते, म्हणजे चटका बसतो आपल्याला. त्यामुळे ना थोडं सावकाश काम करायचं आहे, शेव काढायचं जास्त इझी नाही, पण मग त्याच्यामुळे ना मी जाळ कमी करून घेतला आहे, जाळ विझून टाकला आहे आणि त्यानंतर शेव काढून घेतली आणि मग परत जाळ आहे ना करून दिला, थोडंसं मीठ टाकलं त्यामध्ये आणि मस्त भाजी शिजून दिली. तर मस्त भाजी झाली आहे, नक्की करून बघा. धन्यवाद.